भारतीय जनता पार्टीकडून आपल्याला उमेदवारीचा अर्ज मिळाला आणि तो मी आज अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यासाठी अजितदादा पवार साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब तसेच आपल्या मंगळवेडा शहराचे आमदार दादा आवताडे साहेब जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण साहेब आणि उमेश दादा पाटील साहेब लतीबाई तांबोळी साहेब यांचे मी मनपूर्वक आभार म्हणते आ, आ, गेल्या वर्षी देखील महिला सहनगराध्यक्ष होत्या आणि आता महिलांना सहनगराध्यक्ष पद आहे तर काय इथल्या मंगळवेड्याच्या समस्या आणि कुठल्या समस्यावर आपण काम करणार का आहोत सर्वप्रथम मंगळवेडा शहराचा विकास करण्याची संधी मिळाली हे माझ मी भाग्यच मानते आणि मंगळवेडा शहराच्या विकासाचा विषय पुढे घेतला तर सगळ्यात पहिल्यांदा महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून बचत गटाच्या सर्व महिलांना उद्योग कसे उप जास्तीत जास्त उभं करता येईल यासाठी मी प्रयत्नशील जाणार आपला मंगळवेडा शहराचा हद्दवाढ कशी करता येईल किंवा अंडरग्राउंड टेन, कसे असतील चोखा मेळ असेल बसवेश्वर स्मारक किंवा अन्नभाऊ साठे स्मारक असेल तसेच डॉक्टर <laughs> बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक उभारण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आणि आपल्या बेरोजगार तरुणांसाठी व्यापारी क्रीडा संकुलाच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे की त्यांना जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल म्हणजे महिलांबरोबरच बेरोजगार तरुणांना सुद्धा माझं प्राधान्य देण्यासाठी नेहमी मी प्रयत्नशील असणार आहे तसेच नाट्यगृहाच्या आपले जे नियोजित काम आहे ते पूर्ण करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे मंगळवेड्यामध्ये सातत्यानं म्हणतात की रस्ता पाणी याच्यावर आणि हो तर अजून मुगल कसा डेव्हलप झाला पाहिजे किंवा महिलांसाठी अजून सक्षम करून कशा पद्धतीनं करणार आहात आता रस्ते किंवा पाण्या संदर्भात असेल रस्त्या संदर्भात असेल तर आपल्याला वर्षानुवर्ष या सर्व गोष्टींसाठी जेवढे जास्तीत जास्त विकास करता येईल त्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील आणि महिला सक्षमीकरणाच्या आता आपण पाहतो की बऱ्याचशा महिलांना बचत गटाच्या माध्यमातून पुढे येण्यासाठी संधी उपलब्ध होत नाही आणि मी ती संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करे अं दादांच्या बऱ्याच वर्षापासून राजकीय वारसा आहे आणि मंगळ नाव आहे परंतु आता सध्याला तुम्ही उतरलेला आहात आणि आपुजी तर देखील तसे उमेदवार कसं काय आव्हानवर वाटते गण आता आप्पासाहेबांच्या वीस वर्षाच्या कामातून त्यांनी भरपूर शहरासाठी जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांच्या बरोबरीने मी सुद्धा जेवढा जास्तीत जास्त विकास करता येईल यासाठी नेहमी शहराची पूर्वजितची काही काम असतील ते सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आता जी बऱ्याच वर्षापासून तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आहात आणि काम करत आहात आता तर आता सध्याला नगराध्यक्ष पदासाठी काही उभार आहे यात कशा पद्धतीनं निवडणूक होणार आहे किंवा आपली काय भूमिका असणार शहराच्या विकासा संदर्भात प्रथम मी आज माहितीच्या माध्यमातून माझी मिसेस सुजाता सुजातउर्फ सुप्रिया जगताप्य हेला उमेदवारी दिल्याबद्दल आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मंगळा मंग मतदारसंघाचे आमदार समाधानदा शशिकांतजी चव्हाण जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेदराजा पाटील प्रदेश सरचिटणीस लतीबाई तांबुळे या सर्वांनी आमच्यावर एक जबाबदारी टाकलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे प्रभारी राजेंद्र बापू सुरवसे या सर्वांनी आज एक जबाबदारी टाकून मंगळा शहराच्या विकासासाठी आम्हाला ही उमेदवारी दिलेली आहे आणि आज गेल्या वीस वर्षापासून नगर परिषदेमध्ये मी नगरसेवक मध्ये पाच वर्ष पहिली आई होती उपनगराधीशी होती त्यानंतर पंधरा वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करतोय या विकासाच्या का काम करीत असताना अनेक प्रश्न जे आहेत रस्ते असतील गटारी असतील आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे शहरामध्ये एक चांगले सांस्कृतिक भवन असावं म्हणून आम्ही सांस्कृतिक भवन सुद्धा या सगळ्या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे आणि जे आपले महापुरुष आहेत त्यांचे पुतळे उभारावेत त्या माध्यमातून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी उभा केलेला आहे पर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही भाऊ साठे असतील अं अहिलदेवी होळकर पुण्यश्लोक अहिलदेवी होळकर असतील महात्मा बसवेश्वर असतील या सर्व महापुरुषाही पुतळे लवकरच उभे होणार आहेत आणि त्या माध्यमातून आपल्या तरुण पिढींना त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीने वाटचाल करण्यासाठी प्रयत्न राहणार आहेत महत्वाचा शहराचा जो प्रश्न आहे ते अंडरग्राऊंड ड्रेनेज तो आता प्रस्ताव नगरपालिकेने शासनाकडे सादर केलेला आहे परंतु प्रशासकीय काळामुळे तो प्रलंबित आहे आणि तसेच हद्दवाड शहराची शहराची आमची हद्द एकदम छोटी आहे आणि ती हद्द वाढ वाड़, वाढवणे गरजेचं आहे जे हद्दवाड भागातील लोक आहेत त्यांना ज्या सुविधा आहेत मूलभूत सुविधा आहेत गटार पाणी रस्ता लाईट या त्यांना मिळाल्या पाहिजेत यासाठी हद्दवाडचा सुद्धा प्रस्ताव अंतिम स्तरावरती आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे तसेच या शहरामध्ये एक चांगलं क्रीडा संकुल असावं आम्ही आता जे इंग्लिश स्कूल ते क्रीडा संकुल आहे त्या क्रीडा संकुलासाठी रात्री सामने खेळण्यासाठी आम्ही सुविधा उपलब्ध पाठीमागच मी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून केलेली आहे परंतु भविष्यात एक चांगलं सर्व खेळासाठी चांगले क्रीडा संकुल उभारण्याचा आमचा प्रयत्न आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून आज आरोग्याची सुद्धा सुविधा या ठिकाणी शंभर खाटाचा त्या ठिकाणी एक दवाखाना मोठा होतोय म्हणजे जे मूलभूत प्रश्न आहेत आरोग्य पाणी आणि माझा तर एक असा माणस आहे की या शहरातील प्रत्येक जो गरीब असेल त्याला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे आणि ते सुद्धा मी भविष्यात आम्ही असा एक प्रयत्न करणार प्रत्येक घरात मोफत नळ असेल ही सुद्धा माझी एक संकल्पना आहे ती भविष्यात मी प्रत्येक घरात मोफत पाणी कसं देता येईल आणि प्रत्येकाला चांगलं पाणी आपल्याला शुद्ध पाणी कसं पुरवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे अनेक विषय आहेत ते आम्ही पुढच्या काळामध्ये आम्ही आमच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर जाणार आहे त्या माध्यमातून लोकांसमोर आमची भूमिका मांडणार आहे ही निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढवणार आहे कारण आज सत्ताधारी पक्ष आहेत भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना आज ह्या सरकारमध्ये आज, आज काम करत असताना आदरणीय आमदार साहेबांच्या शब्दाला त्या ठिकाणी महत्व आहे आणि या शहराचा जर विकास व्हायचा असेल तर आपण समाधान समाधानदा नेतृत्वा खाली हे पॅनल आपण उभा केलं पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन आज हे पॅनल उभं राहिलेलं आहे आणि या शहराचा विकास जर निश्चितपणे करा असेल तर आज समाधान समाधानदादा नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना या साठी आम्ही सर्व उमेदवार आणि सर्व उमेदवार आमचे सक्षम आहेत सुशिक्षित आहेत आज नगराध्यक्ष पदाचे माझी सुद्धा आज पोस्ट ग्रॅज्युएट आहेत आणि असेच आमचे सर्व उमेदवार आहेत अशा पद्धतीने लोकांसमोर आम्ही जाऊन आमची भूमिका मांडणार आहोत मध्ये जे निवडणुका झाल्या त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये आता पंचायत समिती जे अशा निवडणुका आहेत त्या तर हो मशीनच्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये असे म्हणतात की कुठेतरी घोटाळा केला जातोय असंही असं म्हणतात त्यावर तुमचं काय मत आहे ते कसं असतं की निकालानंतर ते जे पक्ष हरतो दे दे ते आरोप होतच राहत असतात आपण आज पाहतो की लोकसभेच्या वेळी महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम मशीन चांगले आहेत म्हणून सांगितलं जायचं आणि विधानसभेनंतर ईव्हीएम मध्ये घोटाळा म्हणून ते कसं असतं ज्याच्या त्याच्या पक्षाच्या सोयीनुसार ते त्यांचे एक भूमिका असते त्यामुळं आता तर इथं समोर लोकांना माहित आहे जे लोक काम करतायत त्यांच्या पाठीमागे जाण्याची भूमिका जनते जी असते त्याच पद्धतीने या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मंगळडा शहरातील जनता आमच्या पार्टीशी नक्की राहणार आहे मंगळवड्यामध्ये थांबायचा आज तिथून मागच्या विधानसभेला तुम्ही भारतीय जनता पार्टी सोबत आहे आमदारांच्या सोबत आहात आज बरोबर तुमचा समीर समीचारी आघाडी मंगळवड्यामध्ये उभायचा तुझं आव्हान काय वाटतंय तुमचं काही जुने सहकारी आहेत का तसं काय विनंती आहे का विकासाच्या होते इतर ज्या निवडणूक आहेत प्रत्येक निवडणुकीचं समीकरण वेगळं असतं नंतर विधानसभेची निवडणूक पक्षाच्या चिन्हावरती होती त्यावेळी प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षासोबत ज्या पक्षाची आता विधानसभे मी आज दादा पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळं मी त्यावेळी विधानसभेच्या वेळी महायुती म्हणून समानदा दादा सोबत राहिलो आम्ही मंगोडा शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही समाधान दादा कारण ज्यावेळी पोटनिवडणूक झाल्यानंतर समा दादांनी जे मंगळडा शहरात तालुक्यात के काम केलं ते गेली वीस वर्ष झालं नव्हतं त्यामुळं आम्ही निर्णय घेतला की सोबत राहायचं दादा असतील फडणवीस साहेब हे विकासाचं एक मॉडेल घेऊन त्या मंगोडा शहराला आम्हाला भविष्यात निधी देतील त्यामुळे आम्ही दादाच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम केलं आणि आता सुद्धा समोर का जे काय तुम्ही म्हणला समविचारी तसं काय आता समविचारितले बरेच घटक आदरणीय प्रशांत जे कार्यकर्ते आहेत सर्वजण आता इथं महायुती म्हणून आज कार्य करतात या ठिकाणी काम करतात या मध्ये त्यामुळं काही लोकांनी एकत्र येऊन ते समोरचा पॅनल बनवलेला आहे आणि प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात त्यांचे विचार आमच्याशी जोडले नाहीत ते समोरच्या पॅनलमध्ये जाऊन त्यांनी पॅनल केले नाही प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे त्यामुळं आता त्यांनी पॅनल केलेलं ते त्या बाहेरून लढवणार आम्ही पॅनल केले हे आमचे आम्ही सगळेजण मिळून लढणार आहोत आम्ही फक्त विकासाचा मुद्दा घेऊन जनतेसमोर जाणार आहोत धन्यवाद